पूजे, पूजे, कोणतं गाणं म्हणाले?
मेरे हालात ऐसे हैं कि मैं कुछ कर नहीं सकता.
हो, माझं ते आता रील व्हायरल झालंय ते गाणं. आत्ता मला समजलं हे गाणं कुठेतरी ऐकलंय. ह्याच्यावरती मी डान्स केलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता अं, आमच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन. ह्याच्यावरती खूप फेमस असा डान्सर ने डान्स केलेला आहे.
फेमस.
हां, फेमस, खूप जणांकडून रिप्लाय आलेला आहे.
हो हो हो, खूप फेमस आहे तो. हे नक्की बघा. काय माझा नवरा फेमस झालेला आहे युट्यूबवर.
हां.
नक्की जा बघा आणि माझ्या नवऱ्याला छान छान कमेंट करा, म्हणजे माझा नवरा अजून व्हिडिओ बनवेल.
हो हो, कसं असतं, तुमच्या अ, कौतुकातूनच असं वाटतं की हे सोडून द्यावं.
काय सिरियसली घेऊ नका, सिरियसली नका घेऊ. हा असाच आहे व्हिडिओ, टाइमपास म्हणून करतोय फक्त.
हम्म.
थोडासा ब्रेक ब्रेक जसं आपल्याला कामातून कसा ब्रेक मिळतो तसं आम्ही दिवसातून थोडासा एक दहा मिनिटं वगैरे काढून थोडासा बनवतो. आम्ही सगळा वेळ काही ह्याच्यातच देत नाही. म्हणजे असं खूप जणांना वाटत असेल की आम्ही सगळं सोडून रीलच बनवत बसत असेल, तर असं याचा अर्थ असं नाहीये.
हम्म.
आम्ही आमची सगळी कामं करून, सगळ्या गोष्टी फॉलो करून, आम्ही जेवढा वेळ मिळेल त्याच्यातून थोडंसं आपल्याला ब्रेक कसा असतो तसा आम्ही हा व्हिडिओ वगैरे बनवत असतो. त्यामुळे जर चांगलं वाटलं नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बिचारी रडी रडायला लागली, इमोशनल झाली एवढं कौतुक माझं बघून बघून कमेंटवरती आले तेवढे, त्यामुळे ना बिचारी तिच्या डोळ्यात खुपतं माझं डान्स.
<laughs> नाही नाही, हा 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 हा
असं होतं का?
ऊन खूप येते ना, मग माझ्या डोळ्यांना त्रास होतो उन्हाचा, त्यामुळे माझा चष्मा खाली आहे. तर मी काय करू मग, असं डोळं पुसावं लागतं ना.
छान छान, चांगलं आहे. बरं, असंच अ, उन्हाखाली बसत जावा आणि व्हिडिओ करत जावा, गोरे येतात.